बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता हे जे लोडिंग चाललं आहे हे नागपूरसाठी चाललं आहे. महोगणी हे जे झाड आहे हे कंपाऊंडसाठी शेतीच्या बांधावरती 6-6 फुटाला लावलं जातं. त्याचबरोबर उत्पादनासाठी म्हणून ही जी महोगणीची शेती केली जाते. तर आता हे नागपूरसाठी वडोदा झुलर म्हणून आहे, त्यासाठी एका शेतकऱ्यानं पूर्ण महोगणीची ही गाडी घेतलेली आहे. आज दिनांक 10/8/2024चं लोडिंग आपण बघत आहोत. महोगणी ही जी लोडिंग चालली आहे हे चौधरी साहेब आहेत वडोदा झुलरचे. महोगणी शेती जर म्हटलं तर ही आपल्याला अनुदानमध्ये पण बसत असतं. त्याचबरोबर उत्पादनासाठी म्हटलं तर लावल्यापासून आपल्याला 10 ते 12 वर्षामध्ये झाड तयार होतं. वैशिष्ट्य म्हणजे या झाडाला फांदी नसते, सरळ वाढतं आणि आपल्याला बांधायला लावलं तर 6 फुटाला सजीव कंपाऊंड होतं आहे. आणि जर हिची महोगणी शेती जर म्हटलं तर डॉक्टर असतील, पोलीस अधिकारी, बिझनेसमन, शिक्षक लोक ज्यांना शेती करायला वेळ नाही अशा लोकांनी महोगणीची लागवड करावी. याला कृषी विभागाकडून वन शेतीद्वारे अनुदान मिळत असतं. आता ह्या गाडीमध्ये आजच्या 5000 हे लोडिंग आहे महोगणीचं, बघू शकतोय. रोपाची किंमत 40 रुपये पोच, उंची 1.5 ते 2 फूट. अशा प्रकारे हे नियोजन चालू आहे. तर महोगणी म्हटलं तर हे जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी हे लाकूड वापरलं जातं. वैशिष्ट्य म्हणजे या झाडाला फांदी नसते, सरळ वाढतं आणि आपल्याला उत्पादन हे चांगलं आहे. याला जनावरं खात नाहीत, देखभालीची गरज नाही खत पाण्याची, त्यामुळे झाडं सरळ वाढत असल्यामुळे आपल्याला उत्पादनाचा बेत चांगला आहे. आणि सरासरी 10-12 वर्षामध्ये एका झाडाची किंमत ही 12 ते 15 हजार रुपये होते. जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी हे लाकूड उपयोगाचं असतं. म्हणून महोगणीची जी शेती आहे ही रोप आपल्याला आफ्रिकन महोगणी म्हणून जात आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन असतं. एका शेतकऱ्याने ही गाडी घेतलेली आहे, बघू शकतो आपण. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. अशा प्रकारचे नियोजन, खात्रीचे रोपावर सल्ला, मार्गदर्शन हे सर्व नियोजन असतं. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन
हो, ते झाड घ्या बाळा, इथे झाड काढा.
बघू शकतोय. ते पण बदल, ते पण बदल म्हणून ते हां बदल दे.
कुठलं? ते बदल.
बघू शकतोय.
हे टाकलं का? टाकलं तिने.
खात्रीच्या रोपावर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन. महोगणी शेती कंपाऊंडसाठी तसेच बॉर्डरसाठी आपल्याला लागवड करता येते आणि झाडाला फांदी नसल्यामुळे सर्व वाढ, उत्पादन चांगलं मिळतं.
आता करायचं नाही.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. लागवड अंतर आहे बांधाला 6-6 फूट आणि प्लॉट केला तर 9 बाय 9वरती एकरामध्ये 650 रोपं लागतात.
ते देऊ नका.
देऊ नका देऊ.
इतर पिकासारखे याला रोगराई नसल्यामुळे वनशेतीमध्ये आपल्याला याचं अनुदान घेता येतं. महाराष्ट्रात जवळजवळ आपली 50,000 हेक्टरवरती लागवड आहे. खात्रीची रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर. नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे करगणीसाठी सचिन सर्जेराव खिलारी म्हणून शेतकऱ्याचं नाव आहे. करगणीपासून 2 किलोमीटरवरती रोपं द्यायची आहेत. आता साई सरबती लिंबू म्हटलं तर हे 1.5 वर्षाचं रोप आहे. लावल्यापासून अगदी 1.5 वर्षात त्याला उत्पादन चालू होतं आहे. त्याचं आयुष्यमान आहे हे झाडाचं 22 ते 25 वर्ष. लागवड अंतर 15 बाय 15, एकरामध्ये 200 रोपं बसतात. आता ही रोपं आपल्या इथं आली की हिची पानगळ होते आणि नवीन फुटवा चालू होतो. कारण या रोपांचं वैशिष्ट्य म्हणजे लिंबूला कमी पाणी लागतं आणि कमी पाण्यामध्ये चिंच असेल, लिंबू, आवळा, जांभळ, सफेद जांभळ असेल, थाई जांभळ असेल, त्याचबरोबर आवळ्यामध्ये NH 7, NH 4, लिंबूमध्ये अशा प्रकारे सर्व आपण नियोजन करू शकतो आहे. ही जी रोपं आहेत ही 15 बाय 15वरती लावल्यावर एकरात आपली 200 रोपं बसतात आणि आयुष्यमान बागेचे हे 25 वर्षापर्यंत चालतं, 22 ते 25 वर्षे.
चला सगळ्यांनी.
साल पातळ, रस भरपूर आणि आपल्याला उत्पादन चांगलं असणारी जात आहे.
अजून एक दे का?
लागवड केल्यापासून आपल्याला 1.5 ते 2 वर्षात चांगलं उत्पादन. मावशी, इकडे पाठी फिरवा, पाठी फिरवा तशी. नवीन आहात तुम्ही. बघू शकता आपण अशा प्रकारचे नियोजन.
माझ्या डोळा.
3 किलोच्या बॅगमधील रोप लावल्यापासून आपल्याला अगदी 1.5 वर्षापासून ते 2 वर्षात चांगलं उत्पादन आणि मध्ये आंतरपिकं घेता येतात. कमी पाण्यामध्ये आपण भरपूर अशी जांभळ असेल, लिंबू असेल, आवळा असेल, अशी सर्व प्रकारची वनशेती करू शकतो. याच्यामध्ये आपल्याला उत्पादन चांगलं आहे, शाश्वत उत्पादन आहे. खात्रीची रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात.
हो, एकच.
अशा प्रकारचे नियोजन.